नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या घडामोडी. रोजगार दिलात प्रदूषणाचं काय? रायगडकरांचा JSW company जीव घेणार. साधारणतः 1992च्या सुमारास डोळवी ग्रामपंचायतच्या हद्दीत आणि वडखल ग्रामपंचायतच्या हद्दीत निपॉन डेंड्रो नावाचे एक प्रकल्प स्थापित झाला. प्रकल्प स्थापित झाला, इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेतल्या, शेतकऱ्यांना नकळत पैसा आला आणि शेतकऱ्यांच्या जवळ संपन्नता आली, पण पैसा टिकवणार कसा? त्याच सुमारास ही कंपनी आकार घेत होती आणि एक महाकाय असं लोखंड निर्माण करणारी कंपनी निर्माण झाली. कालांतराने ह्या कंपनीचं सर्व हक्क JSW steel लिमिटेडने घेतलं आणि तीच ती JSW steel company आज महाकाय झाली. येथील तरुणांना रोजगाराची संधी मिळाली. तरुणांना रोजगाराची संधी मिळाली म्हणून न कळत जीवनमान बदलला. अनेक लोंढेच्या लोंढे रोजगाराच्या निमित्त बाहेर भागातील पेणकडे वळले किंवा रायगडकडे आले म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक परप्रांतीयांचे लोंढे आले, परप्रांतीयांना सुद्धा इथं या कंपनीने सामावून घेतलं, रोजगार दिला. आज तसं पाहिलं तर एक JSW company आल्यामुळे पेणची संपन्नता वाढली हे नाकारता येणार नाही, कारण ज्या वेळेला रोजगार मिळतो त्या वेळेला प्रदूषण हा येतोच, परंतु प्रदूषण किती यावं किंवा प्रदूषण किती असावं ह्याला मर्यादा पाहिजे. ज्या वेळेला रोजगारसाठी हा तरुण या कंपनीत जाऊ लागला आणि आपली घरची सुविधा वाढवू लागला, परंतु आज कंपनीचा असं काय महाकाय एक राक्षस तयार झालेला आहे की त्यांनी प्रदूषणाच्या विलख्यात ह्या संपूर्ण रायगडला घेतलेला आहे. प्रदूषण कोणता? मग हवेचं प्रदूषण असेल, पाण्याचं प्रदूषण असेल, आपण वायूच्या प्रदूषणाचा विचार केला तर ढगच्या ढग म्हणजे या हवेच्या प्रदूषणातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता जलप्रदूषण विचार केला तर ही कंपनीच मूलतः वसलेली आहे धरमतर खाडीच्या तीरावर आणि धरमतरच्या खाडीच्या तीरावर वसल्यामुळे पूर्णतः जलप्रदूषण होते. जलप्रदूषणामुळे काय झालं तर जलप्रदूषणामुळे येथील जो आगरी कोळ्यांचा मच्छीमाराचा धंदा होता किंवा उदरनिर्वाहाचं साधन होतं, तर उदरनिर्वाहाचं साधन नकळत नाहीसा व्हायला लागला. त्याच सुमारास कंपनीचा संपूर्ण विस्तार होत गेला, कच्च्या मालाची कमतरता भासू लागली, म्हणून मोठमोठे बाजेस किंवा मोठमोठ्या जहाज येण्यासाठी ह्या कंपनीने अक्षरशः धरमतर खाडीला खोल केली आणि धरमतर खाडी खोल घेतल्यामुळे न कळत काय झाला तर ह्याचा संपूर्ण फटका तिवराच्या जंगलावर आला. तिवराच्या जंगलावर म्हणजेच संपूर्ण मँग्रोजवर आला. मँग्रोज कालबाह्य होऊ लागले. आज मँग्रोजची शेती लावण्याचा प्रयत्न ह्या कंपनीने केलेला आहे, पण किती सक्सेसफुल झाला आहे? कागदावर सक्सेसफुल झाला असेल सुद्धा, परंतु खऱ्या अर्थाने जर आपण ग्राउंड लेवलला ह्याचा विचार केला तर तो सक्सेसफुल झाला नाही. आता तुम्ही म्हणणार ह्या मँग्रोजचा शेतकऱ्यांना फायदा काय? हा मँग्रोज संपूर्ण खाडीकडेला असल्यामुळं असं होत होतं की जी खार बंदिस्ती होती ती फुटत नव्हती, परंतु मँग्रोज नाहीसा होत झाल्यामुळं आणि संपूर्ण त्या धरमतर खाडीची खोली वाढल्यामुळं काय झालं तर जे बाह्य काटे होते कमजोर झाले. बाह्य काटे म्हणजे काय तर खारबंदिस्ती, खारबंदिस्ती कमजोर झाले आणि खारबंदिस्ती कमजोर झाल्यामुळं काय झालं तर संपूर्ण या खारबंदिस्तीला खांडी जाऊ लागल्या आणि खांडी गेल्याने पिकत्या शेतीमध्ये खारं पाणी आलं आणि खारं पाणी आल्यामुळं मोठ्या प्रमाणात काय झालं तर शेतीचं नुकसान झालं. तसं पाहता पेण खारेपाट विभाग असो किंवा अलिबाग खारेपाट विभाग असो, हा तसं पाहिला तर भाताचा कोठार होता. एक वेळेला संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता रायगडचा हा भाग सर्वात जास्त भात उत्पन्न करणार होता, परंतु काल परत काय झालं तर बाह्य काटे फुटले. बाह्य काटे फुटल्यामुळे काय झालं तर संपूर्ण खारा पाणी हा शेतीत घुसला आणि शेतीत नामशेष झाले. आज विचार केला तर भाल एरिया घ्या, दादर एरिया घ्या, त्याचप्रमाणे आपण पुढे गेलो तर जुई, अब्बास, कासू, आमटेम, कोलेटी हा झाला पेण तालुक्याचा भाग. आणि ही स्थिती अलिबाग तालुक्यात सुद्धा, अलिबाग तालुक्याची गणेशपट्टी असो, त्याच्या बाजूला असणारा बहिरीचा पाडा असो, त्यानंतर संपूर्ण म्हणजे शिरवलीपासून अगदी कुर्डूसपर्यंत आलो आपण तर सर्व शेती बघितलं तर खारफुटी जंगलांनी विस्तीर्ण केलेले आहे. कारण ते संपूर्ण खाऱ्या पाणी शिरल्यामुळं नकळत शेती नामशेष झाली आणि तिथे अशी मँग्रोव्हची झाडं उगवायला लागली. मँग्रोव्हची गरज कुठं होती तर खाडी किनाऱ्याला होती, ती न होता तो शेतीत पसरले गेले. त्यामुळे जो काही शेतकऱ्यांचा नुकसान होतो तो अतोनात नुकसान झाला. हा एक प्रदूषणाचा भाग झाला. आता आपण हवा प्रदूषणाचा बघत असताना आज ही कंपनी ज्या प्रकारे हवेत काही जे प्रदूषित वायू सोडते त्यामुळे दम्याचे त्रास वाढले. आज आम्ही जर पेण तालुक्याचा आणि अलिबाग तालुक्याचा विचार केला तर जे हृदयविकाराचे रुग्ण वाढलेले आहेत, श्वासोश्वासाचे आजाराचे रुग्ण वाढलेले आहेत आणि ह्याचा सर्वात मोठा फटका पडलेला आहे तो लहान मुलांना आणि त्याचप्रमाणे वयोवृद्ध माणसांना पडलेला आहे. मग जीवनमान आता कमी व्हायला लागलेलं आहे. मग संपन्नता आली, ह्या संपन्नतेचा काय उपयोग आहे जर प्रदूषणावर ह्या कंपनी प्रशासनाने नियंत्रण घेतला नाही तर भविष्यात खऱ्या अर्थाने रायगडकरांचं वरदान ठरणारी ही कंपनी तर जीव घेणं एक प्रकारचं राक्षस ठरू शकते. मग कंपनी प्रशासनाने ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आत्ताच झालेल्या अधिवेशनामध्ये आमदार सुरेश प्रभू यांनी एक प्रश्न उपस्थित केला की JSW कंपनीने संपूर्ण कांदलवन नष्ट केलं.
आणि तीव्रता वाढत होती. त्याच्यामध्ये आणखी 4 जलाशय त्यांचे वीज वापरण्याची सुविधा येतील, पन्नासदह येथील.
खरंच ही स्थिती खरी आहे, काही प्रमाणात खरी आहे. मग JSW कंपनीने कांदलवन लावण्याचा प्रयत्न केला, काही ग्रामपंचायतीने त्याचे ठेके सुद्धा दिले, परंतु कांदलवन आज आहे का? कांदलवन काय स्थितीत आहे ह्याचे परीक्षण केलं का? कागदावर केलं परीक्षण, परंतु कागदावरचं आणि ग्राउंड लेवलचं ह्याच्यात फरक आहे. आज ह्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत झालंय. संपूर्ण जर विचार केला तर ह्या डोळवी परिसरामध्ये असणारा डोळवी गाव असेल, इकडं वडखल असेल, तिकडं गडप असेल, अगदी तुम्ही कांदेपाडापर्यंत आलात आणि त्या बाजूला गेलात तर शहाबाद असेल, चौकीचा पाडा असेल, तिकडे पुढे कुर्डूस असेल, तिकडे देहन असेल, ह्या गावांच्या जर एरियात गेलात तर तुम्हाला समजेल की काय हवा प्रदूषण किंवा वायू प्रदूषण काय आहे, कशा प्रकारचे झाडांची अवस्था आहे, यांच्या छपरांवर कशा प्रकारचा पूर्ण लाल थर झालेला आहे. तर हा प्रदूषण थांबवला पाहिजे. कंपनीने कंपनीची प्रगती करावी, पण मानवाच्या जीवावर येऊ नको, या नागरिकांच्या जीवावर येऊ नको. कंपनीने खरंच त्यांची प्रगती करावी, विकास करावा, पण ह्या प्रदूषण मंडळाने ज्या अटी घालून दिलेल्या आहेत त्या अटींचं पालन करावं, जेणेकरून काय होणार, जर हा विकास जर विकासासाठी माणूसच शिल्लक राहिला नाही तर तो विकास काय गरजेचा आहे. म्हणूनच एवढीच रायगडकरांची अपेक्षा आहे, JSW कंपनीने सर्व प्रदूषण मंडळाचे नियम पाळून आपला विकास करावा किंवा आपला प्रकल्प वाढवावा, जेणेकरून कंपनी पण जगली पाहिजे आणि इथला माणूस, इथला नागरिक सुद्धा जगला पाहिजे. ह्यासाठी कंपनीने प्रयत्न करावे, एवढीच रायगडकरांची माफक अपेक्षा. सह इतर सर्व घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद ह्या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.